क्वालिटीमध्ये पाट आहे आदत, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दातावर ब्रीडर आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये, दात पाहू शकता तुम्ही, उंची जबरदस्त आहे. चलाओ उसको थोडा चलाओ. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचं आहे. पूर्ण दोन दातावर क्वालिटीमध्ये असेल ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. जबरदस्त क्वालिटी आहे, कानाची लेंथ पण जबरदस्त आहे. चलो बांधो अंदर जाओ, अंदर बांधो. दातावर असलेली पाट आहे क्वालिटीमध्ये, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, तुम्हाला ही पाट चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. तर पाट आहे क्वालिटीमधली, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दोन दातावर पाट आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दातावर पाट आहे क्वालिटीमध्ये, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दातावर टॉप क्वालिटीमध्ये पाट आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. क्वालिटीमध्ये दोन दातावर पाट आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करा. क्वालिटीमध्ये पाट आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. आदत पाट आहे चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. टॉप क्वालिटीमध्ये एक दातावर पाट आहे, कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मवरती पाट तुम्हाला मिळून जाईल. जबरदस्त कानाची लेंथ व्हिडिओमध्ये पाहू शकता तुम्ही. क्वालिटीमध्ये आदंत पाट आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, की तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती आदंत पाटे मिळून जाईल. चार महिने व्हायची पाटे, दोन दातावर क्वालिटीमधली पाटे जबरदस्त, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दातावरती ब्रीडर आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये, जबरदस्त क्वालिटीमध्ये कोणाला हवे असेल क्वालिटीमधले ब्रीडर आहे, कानाची लेंथ चांगली, व्हाईट आईजमध्ये, हे दोन्ही ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जातील. जबरदस्त क्वालिटीमधले ब्रीडर आहेत. चलो चाचा, क्वालिटीमध्ये शेरा ब्रीडर आहे, आदत ब्रीडर आहे जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, तुम्हाला ब्रीडर चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. इधर देखो, खिचो उसको. क्वालिटीमध्ये आदत पाट आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. क्वालिटीमधली पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. धन्यवाद. टॉप क्वालिटीमध्ये आदत पाट आहे, कोणाला हवे असेल तर आता पंजाबमध्ये खरेदी झालेली आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, ही पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. हात निघालो. जबरदस्त क्वालिटीमध्ये आठ ते नऊ महिने व्हायची पाट आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती पाट मिळून जाईल. तर पाट आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. जबरदस्त क्वालिटीमध्ये दोन दात पूर्णपणे वय असलेली पाट आहे, बारा महिने वयाची पाट आहे. जबरदस्त क्वालिटीमध्ये पाच महिने वय असलेली पाट आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. चार महिन्याची पाट आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. जबरदस्त क्वालिटीमध्ये आदंत पाटे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. जबरदस्त क्वालिटीमधली पाट तुम्हाला चव्हाण आदंत पाट एकदम बिलकुल चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. टॉप क्वालिटी टॉप क्वालिटीमध्ये चार महिन्याची पाट आहे, कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दोन दातावर ब्रीडर आहे, कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून तुम्हाला हा ब्रीडर खरेदी करता येईल.
चला
क्वालिटीमध्ये सात साडेसात महिने वयाचा ब्रीडर आहे, कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, हा ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. तर पाटे जबरदस्त क्वालिटीमध्ये कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. दोन दातावर पाटे क्वालिटीमध्ये कोणाला हवे असेल जबरदस्त क्वालिटीमध्ये पाटे तर चव्हाण गोट फार्मवरती पाट मिळून झाली तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दोन दात असलेली पाटे जबरदस्त क्वालिटीमध्ये कोणाला हवे असेल तर ही तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. अडीच महिने गाभण असलेली पाटे दोन दातावरती कोणाला हवे असेल तर शंभर टक्के गाभण असलेली पाटे तर तुम्हाला ही पाट चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. चलाओ उसको चलाओ.
जबरदस्त क्वालिटीमध्ये पाट आहे दोन दातावर. कोणाला हवे असेल तर तुम्हाला ही पाट चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. जबरदस्त क्वालिटी पा पाटाची, चाळीस किलोपर्यंत वजन येईल हिचं. ही चव्हाण गोट फार्मवरती पाट तुम्हाला मिळून जाईल. क्वालिटीमध्ये शेरा ब्रीडर आहे, चार महिने व्हायचा. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. आदत ब्रीडर आहे, कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. शेरा कलरमधला ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्म मिळून जाईल. तीन साडेतीन महिने गाभण असलेली शेळी कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. तुम्हाला ही चव्हाण गोट फार्मवरती ही शेळी मिळून जाईल. चार चार महिने व्हायच्या पाठी दोन लो कलरमध्ये कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. योग्य दरामध्ये चार महिने वय असल्या पाठी तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती या दोन्ही पण मिळून जातील. जबरदस्त क्वालिटीमध्ये आदत पाठी कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. चव्हाण गोट फार्मवरती पाट मिळून जाईल. साडे साडेतीन चार महिन्याचा ब्रीडर आहे, कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा. जबरदस्त क्वालिटीमधला ब्रीडर आहे. तीन महिने व्हायचा ब्रीडर आहे क्वालिटीमध्ये. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचा. हा ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. ब्रीडर आहे क्वालिटीमध्ये, कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दोन दातावर असलेला ब्रीडर तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. जबरदस्त क्वालिटी पहा. दोन दातावर पाट आहे, क्वालिटीमध्ये पाट आहे. कोणाला हवे असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. सात आठ महिने वयाची पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवे असेल तर ही पाट तुम्हाला सा चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. जबरदस्त क्वालिटीमध्ये सात ते आठ महिन्याची पाट आहे. कोणाला हवे असेल तर ही पाट तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. चव्हाण गोट फार्मवरती ही पाट तुम्हाला मिळून जाईल. आदत पाट आहे. टॉप क्वालिटीमध्ये बिटलची शेळी आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. दुधावरची शेळी तुम्हाला मिळून जाईल. क्वालिटीमध्ये पाट आहे जबरदस्त, पाच महिने वयाची पाट आहे, पूर्णपणे व्हाईट पाट आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. ही पाट तुम्हाला चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. छोडो छोडो उसको,
ਇਹਨੇ ਪੰਜ ਸੌ ਲਿਖਾਈ ਬਦਲੇ ਪਾਇਆ, ਸਮਝ ਲਿਆ ਕਰੋ ਕੰਜਰੋ।
ए टकलू छोड. जबरदस्त क्वालिटीमध्ये आदत पाट आहे. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मला कॉन्टॅक्ट करायचे. पूर्ण झेड ब्लॅक पाट आहे, कानाची लेंथ चांगली आणि आदतमध्ये पाट आहे, जबरदस्त क्वालिटीमध्ये. कोणाला हवी असेल तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करून ही पाट खरेदी करायची. धन्यवाद. टॉप क्वालिटीमध्ये दोन दातावर ब्रीडर आहे. कोणाला हवा असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. घुमा उसको. चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे, तुम्हाला ब्रीडर चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. चलो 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 उधर, हां चलो. क्वालिटीमध्ये चार दातावर पाट आहे, वेलेली पाट आहे एक, एक वेळेस. कोणाला हवी असेल तर तुम्ही चव्हाण गोट फार्मशी कॉन्टॅक्ट करायचे. तुम्हाला ही पाट चव्हाण गोट फार्मवरती मिळून जाईल. चलाव थोडी, चलाव भाई, चलाव.